आमच्या ऑफिसमध्ये जेवायला बसलं की व्हेज आणि नॉनव्हेज वाल्यांची जुंपलेली असते. नॉनव्हेज खाणाऱ्यांना व्हेजवाल्यांविषयी सहानुभूती वाटत असते आणि व्हेजवाल्यांना आपल्यावर सतत अन्याय होतोय असं वाटत असतं. आता हेच बघा ना, आपण पुण्यातल्या अस्सल नॉनव्हेज थाळ्या मिळणाऱ्या हॉटेल्स विषयी माहिती सांगणारा व्हिडिओ केला तर व्हेजवाले सगळे घुशात गेले. आता विनोदाचा भाग वेगळा, पण म्हटलं पुण्यातल्या बेस्ट व्हेज थाळ्या जिथे मिळतात त्या हॉटेल्सची नावं सुद्धा आपल्या भिडूंना सांगितलीच पाहिजेत. नमस्कार, मी मैथिली आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. तर पहिलं हॉटेल आहे सुकांता थाळी. डेक्कन जिमखाना आणि झेड ब्रिज जवळ हे हॉटेल आहे. इथे कुठल्या प्रकारचं जेवण मिळतं तर प्युअर व्हेज तर झालंच, पण त्यात गुजराती, नॉर्थ इंडियन, महाराष्ट्रीयन जेवण इथे मिळतं. तुम्ही ऑर्डर केलेच पाहिजेत असे पदार्थ म्हणजे चुरमा, रबडी, जलेबी. शिवाय इथली राजस्थानी थाळी सुद्धा खूप भारी असते. साधारण पाचशे ते हजार रुपयात तुमचं जेवण होत असतंय. दुसरं हॉटेल म्हणजे दुर्वांकूर डायनिंग हॉल. सदाशिव पेठेत टिळक रोडला हे दुर्वांकूर डायनिंग हॉल आहे. इथे शाळकरी मुलं, कॉलेजचे तरुण तरुणी, ऑफिसला जाणारी मंडळी आणि रिटायर्ड वृद्ध असे सगळे आवडीने जातात. इथले ऑथेंटिक महाराष्ट्रीयन पदार्थ सगळ्यात फेमस आहेत. दहीवडा, बटाट्याची भाजी, मुगाची खिचडी, ढोकळा, कोशिंबीर, मसाले भात, थालीपीठ आणि श्रीखंड हे पदार्थ इथे येणाऱ्या लोकांचे विशेष आवडते पदार्थ आहेत. तिसरं हॉटेल आहे ते म्हणजे देविका प्युअर व्हेज. हे हॉटेल आहे जंगली महाराज रोड जवळ. हे हॉटेल गुजराती आणि महाराष्ट्रीयन जेवणासाठी जास्त फेमस आहे. असं म्हणतात की इथली गुजराती थाळी लोकांच्या जास्त पसंतीची असते. देविकाला जाणार असाल तर इथला डाल बाती चुरमा आणि महाराजा थाळी नक्की खा. शिवाय इथे मिळणारं सगळंच तसं खिशाला परवडणारं आहे. चौथं आहे Badshahi boarding house. Badshahi boarding house सुद्धा सदाशिव पेठेतल्या टिळक रोड जवळ गेली अनेक वर्ष अवघ्या शंभर रुपयात लोकांना जेवू घालतंय. इथे मिळणाऱ्या थाळीची किंमत दर दिवशी ज्याप्रमाणे भाजी असेल त्याप्रमाणे बदलते, कमी जास्त होते. इथली स्पेशल गोष्ट म्हणजे इथे पातळ भाजी कमाल मिळते आणि उत्कृष्ट ताक मिळतं. हॉटेलमधून बाहेर पडताना अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतं. पाचवं आहे मुरलीधर हॉटेल. ही मुरलीधर थाळी नारायण पेठेत आहे. एकोणीसशे एकसष्ट साली या हॉटेलची सुरुवात झाली. तेव्हापासून कायमच पुणेकरांची पसंती इथल्या थाळीला मिळत आली आहे. इथे गेल्यावर दोघा जणांचं जेवण अवघ्या अडीचशे रुपयात भागतं. इथे स्पेशल काय मिळतं तर गुजराती, राजस्थानी आणि महाराष्ट्रीयन थाळ्या तर मिळतातच, शिवाय इथला आमरस आवर्जून खायचा, कढी खिचडी खायची आणि डाल बाती चुरमा खायचा. सहावं हॉटेल आहे आशा डायनिंग हॉल. पुण्यातलं जुनं आणि नावाजलेलं एक हॉटेल म्हणजे आशा डायनिंग हॉल. हे हॉटेल डेक्कन जिमखान्याला आपटे रोडला आहे. व्हेज थाळीसोबतच इथले गोड पदार्थ सुद्धा जास्त खास असतात. सीताफळ रबडी आणि उकडीचे मोदक हे इथे गेलात की आवर्जून खायचे गोड पदार्थ. इथे दोन जणांचं जेवण साधारण तीनशे रुपयात होतं. सातवं आहे पूना गेस्ट हाऊस. लक्ष्मी रोडवरच्या नावाजलेल्या पूना गेस्ट हाऊसला आता पंच्याऐंशीहून अधिक वर्ष पूर्ण झाली आहेत. पुणेकरांच्या सणासुदीच्या पदार्थांची सोय पूना गेस्ट हाऊस पंच्याऐंशी वर्षांपासून लावत आलाय.
आताच्या पिढीत हे हॉटेल किशोर सरपोतदार आणि त्यांचा मुलगा सनत सरपोतदार हे दोघं चालवतात. अवघ्या दीडशे रुपयात तुम्हाला टिपिकल आणि ऑथेंटिक पद्धतीचं महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण मिळतं. सणवार असले, एस्पेशली दिवाळी असली की इथे अत्यंत परवडणाऱ्या किमतीत फराळ आणि इतर मिठाई सुद्धा मिळते. इथली खास गोष्ट अशी की इथे ग्रामीण थाळी म्हणजे झुणका भाकरी युक्त थाळी मिळते आणि या प्रकारची थाळी पुण्यात फक्त इथेच मिळते. शिवाय पोटभर जेवण झालं की विषय एंड करायला जवळच सुजाता मस्तानी आहेच. आठवं आहे Ashirwad dining hall. Ashirwad dining hall हे हॉटेल आहे कोथरूडला शिवाजी पुतळ्याजवळ. हॉटेल छोटंसं टुमदार आहे, पण यांचा मेनू लय मोठा आहे. इथे व्हेज थाळ्या मिळतातच, शिवाय खमंग उपवास थाळी सुद्धा उत्तम मिळते. प्रत्येक पदार्थांची विशिष्ट चव जपण्याचा प्रयत्न आशीर्वादमध्ये कायम केला जातो. घरगुती पद्धतीची भाजी, आमटी आणि कोशिंबीर चाखण्यासाठी आशीर्वाद डायनिंग हॉलला नक्की भेट द्या. नववी आहे महाराजा भोग थाळी. महाराजा भोग थाळी पुण्यात तर हिट आहेच, पण त्यांचे आउटलेट्स मुंबईत सुद्धा आहेत. महाराजा भोग थाळी मिळते एस बी रोडच्या पवेलियन मॉलमध्ये. इथे स्पेशली राजस्थानी आणि गुजराती थाळ्या उत्तम मिळतात. इथे आवर्जून खाव्या अशा दोन गोष्टी म्हणजे गुजराती पत्रा आणि पनीर लिफाफा. गुजराती पत्रा म्हणजे आपली अळूवडी इथे खास मिळते. गोडाधोडाचं म्हणाल तर ॲपल बासुंदी, मुगडाळ हलवा, जिलबी असे ट्रेडिशनल गोड पदार्थ इथे लय भारी मिळतात. शिवाय एवढी रॉयल ट्रीट मिळाल्यानंतर जाता जाता इथलं मसाला पान खायला तेवढं विसरू नका. आणि आता दहावं म्हणजे शेवटचं आहे गिरिजा हॉटेल. थाळीशिवाय इथे अनेक वेगवेगळे पदार्थ मिळतात, पण आम्ही इथे गेलो की व्हेज थाळीच खातो. सगळंच भारी मिळतं, पण त्यातल्या त्यात मेथी पिठलं, वांग्याचं भरीत, मटकीची भाजी, मसाला वांग, अळूवडी आणि भाकरी हे इथे खाल्लेच पाहिजेत असे काही पदार्थ आहेत. शिवाय इथे तुम्हाला फास्ट फूड, नॉर्थ इंडियन पद्धतीचं सुद्धा खाणं मिळतं. गिरिजा हॉटेलच्या पुण्यातल्या पुण्यातच तीन ते चार शाखा आहेत आणि हे हॉटेल रात्री उशिरापर्यंत चालू असतं, त्यामुळे जेवणाची उशिरा सुद्धा व्यवस्थित सोय होते. तर या होत्या पुण्यातल्या फेमस व्हेज थाळ्या ज्या तुम्ही खाऊन बघितल्याच पाहिजेत. या व्यतिरिक्त तुमच्या आवडीच्या पुण्यात मिळणाऱ्या व्हेज थाळ्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि Bol Bhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.